एका शिक्षकाच्या तपश्चर्येला आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित केलं जातं तेव्हा त्याच्यासाठी तो क्षण आयुष्यातला सर्वात आनंदी आणि सुखकारक क्षण असतो.
चलो चले उस ज्ञान के घर में, जहाँ उजाले बिखरते हैं। स्कूल नंबर बाईस हमारा, सपनों को पंख मिलते हैं.
नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमिक विद्यालयामध्ये अनेक वर्ष सेवा देणाऱ्या शांताराम देवरे सरांचा आज नाशिक महानगरपालिका शिक्षण विभागाच्या वतीनं उत्कृष्ट शिक्षक गौरव पुरस्कार देऊन शिक्षण मंत्र्यांच्या हस्ते सन्मान. महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे साहेब, नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्ता माननीय मनीषा खत्री मॅडम, माननीय अतिरिक्त आयुक्ता माननीय करिश्मा नायर, शिक्षणाधिकारी सरोज जगताप आणि नाशिक महानगरपालिकेच्या शिक्षणाधिकारी मीता चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गुणवंत शिक्षक पुरस्काराने श्री शांताराम देवरे यांना सन्मानित करण्यात आलं. त्यांच्यासोबतच महानगरपालिकेच्या बारा शिक्षकांना देखील आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये संकटांना द्यावे उत्तर. असाच आनंदाचा क्षण या पुरस्काराच्या निमित्तानं आम्ही सर्वजण अनुभवत होतो. आदरणीय शांताराम देवरे सर यांना त्यांच्या ऐतिहासिक संस्मरणीय अशा शैक्षणिक कारकिर्दीला त्रिवार वंदन करून खूप खूप शुभेच्छा.